संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ. लाभार्थ्यांना दरमहा दीड हजारऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार. ठाणे, पुणे, नागपुरातील मेट्रोच्या प्रस्तावित कामांसाठी कर्जाला मान्यता. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. उपराजधानी नागपुरातील डबल डेकर उड्डाणपुलाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामेट्रोच्या अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना आता एक कोटींचं विमा संरक्षण मिळणार. रेल्वेनं आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी महत्त्वपूर्ण विमा संरक्षण देण्यास स्टेट बँक ऑफ इंडियासोबत करार केला. ठाण्याच्या वागळे इस्टेट भागात पूर्ववैमनस्यातून एकाची गाडीनं चिरडून हत्या. गुंड संतोष पवार फरार. विठ्ठल गायकर या व्यक्तीचा मृत्यू. साताऱ्यात अज्ञातांकडून व्यावसायिकाला लोखंडी रॉडनं मारहाण. मारहाणीनंतर हल्लेखोर फरार. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत. सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा. विषबाधा झालेल्यांपैकी पंधरा लोकांवर उपचार. ऐन गणेशोत्सवात गडचिरोलीच्या जंगलात नक्षलींशी जवानांचा सामना. जंगलात जबर पाऊस, चिखल, काटेकुटे यामुळे जवान जखमी. ऑनलाईन फूड डिलिव्हरी ॲप zomato वरून जेवण ऑर्डर करणं महागलं. zomato च्या platform fee मध्ये वीस टक्क्यांची वाढ. चीनचं व्हिक्टरी डे परेडनिमित्त शक्ती प्रदर्शन. जपानवरील विजयाचा ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त परेड.